मॉर्निंग ऑल, मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर अ, आम्ही आलो आहे आता. तुम्हाला जसं मी सांगितलं की मी एका टूरला निघाली आहे. अ, कालचा पूर्ण दिवस तर प्रवासातच गेला, तर प्रवासात काय व्हिडिओ करायचा, त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ केला नाही आहे. तर रात्रीचा स्टे आम्ही केला अंबाजीमध्ये. स- आता सकाळचे वाजले सात. आम्ही आता चाललो आहोत दर्शनाला, पण आता इथं पडतोय पाऊस, पण थोड्या वेळासाठी आम्ही थांबलो आहे. त्याच्यानंतर आम्ही जाऊ दर्शनाला.
Good morning.
काका, कसं वाटतंय तुम्हाला Gujaratमध्ये येऊन?
एकदम बरं वाटतं, छान वाटतं.
आजी तब्येत कशी आहे? बरी आहे ना? झालं का?
तर आम्ही मंदिराच्या आसपासच रूम घेतली होती, पण पाऊस असल्यामुळे आम्ही गाडीत बसलो.
काय? अच्छा.
तर हे आहे Gujarat आणि Rajasthan बॉर्डरवर स्थित असलेलं अंबाजी मंदिर. तर अंबाजी मंदिरबद्दल बोलायचं गेलं तर हे एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ याला असं म्हटले जाते आणि इथे देवीचं हृदय पडलं आहे, तर इथे देवीच्या हृदयाची पूजा केली जाते. अतिशय सुंदर मंदिर आहे हे आतून. तर हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती, तर बाहेरूनच मी सगळं शूट केलेलं आहे. आणि हे जे मी इथे मी जे झूम केले हे आहे देवीचं मंदिर. इथे आतमध्ये दर्शन आहे, याच्या आतमध्ये मोबाईल not allowed. आणि एक गंमत मला सांगायची आहे तुम्हाला की जेव्हा आम्ही दर्शनाच्या लाईनीला उभं लागलो ना, तर आम्ही चुकून मुखदर्शनाच्या लाईनीला उभं लाग राहिलो. तर मग मला असं वाटलं की बाबा एवढा लांबून येऊन मुखदर्शन करायचं, तर माझ्या मनाला काही पटत नव्हतं. तर मी आहे त्या लाईनीतून बाहेर आली आणि मग लाईन शोधत होती. मग तिथूनच मला एक शॉर्टकट भेटला आणि मग त्या शॉर्टकटनी माझं दर्शन झालं देवीपर्यंत.
बोलो अंबे मात की जय. बाहेर आमचे मोबाईल सबमिट होते, त्यामुळे आम्हाला काय आतलं शूटिंग घेता नाही आलं. सो बाहेरचं जेवढं दाखवता येईल तेवढं मी कव्हर अप केलेलं आहे.
तर हे आहे मंदिराच्या आजूबाजूचे छोटे मोठे शॉप आणि इथून काहीच आम्ही घेतलं नाही, मी जस्ट कुंकू घेतलं देवीचं. आम्ही आता दर्शन घेऊन आम्ही आमच्या गाडीकडे चाललेलो आहोत आणि रस्त्याने जातच असताना मला हे बघा, हे काळ्या कलरचं फळ दिसलं आहे. आधी मला कोळसा वाटला, पण नंतर कळलं की हे फळ आहे. त्यांनी नाव सांगितलं होतं, पण आता माझ्या लक्षात नाही आहे. त्याच्यानंतर थोडंसंच पुढे आम्ही एका मंदिरात आलो, महादेवाच्या मंदिरात. तर मग तिथे सगळ्या लेडीजनी वगैरे आणि मी पण दर्शन वगैरे घेतले. मग इथे छोटे मोठे देवतांचे मूर्ती इथं ठेवलेले आहेत. जस्ट पार्किंगच्याच बाहेर हे मंदिर होतं. तर छान होतं हे मंदिर पण.
जय जय. अशा प्रकारे आमचं दर्शन झालं आहे आणि आम्ही आता निघालो आहे पुढच्या प्रवासाला.
तर हे बघा, इथे काहीतरी कुठल्या तरी गोष्टीवर चर्चा चालू आहे.
बसल्या बसल्या आम्ही लोगो स्टार्ट केला.
आणि आता आम्ही आलो आहोत Rajasthanमध्ये. आम्ही आता Rajasthan बॉर्डर क्रॉस करून Rajasthanमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हे बघून मला एकच गाणं आठवलेलं आहे, पधारो मारे देश में. तर Rajasthan बॉर्डर क्रॉस करून आल्यावर ही बघा, ही लागली आहेत आरवली रेंज, म्हणजेच Mount Abu lake. It is the only hill station in Rajasthan. तर इथे जायचं होतं पायथ्याला, बट हवामानाचा अंदाज बघता आम्ही ते स्किप केला.
सो गाईज, आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे आणि त्यांचं फोटोशूट चालू झालंय. बघा, ही आहे आमची टीम.
शिवा भाऊ काची बरी आहे बाई, पाय दुखत या, कंबर दुखत,
तब्येत बरी आहे का आजी? अजून
काय सांगते माय हाल. गोजरे बाई लय हाल आहे अगं, काय सांगते. तिने ते
कस कसं वाटतंय तुम्हाला
खूप छान वाटतंय, मजा येते माहितीये का?
दर्शन करून? कसं वाटलं अंबाजीचं?
छान वाटलं.
का चालू आहे?
नाश्ता चालू आहे, नाश्ता झाला आहे.
मग आता काय?
आता पुढं काय आहे? पुढं काय आहे? जे मिळेल ते खाऊ. खाऊ शकणार त्याला परत देऊन टाकू का?
झाले फोटो काढून?
मज्जा आली.
खूप मजा आली.
नाही, आता पाहतो मी, चेकच करतो.
तर परत बसून बसून कंटाळा आल्यानंतर थोडासा टाइमपास म्हणून, एंटरटेनमेंट म्हणून छान डान्स करताय.
हे बघा, आम्ही मस्त इथे पोरं एन्जॉय करतोय त्यांचा डान्स.
Wow, look at the डोंगर of Rajasthan. Rajasthan मध्ये येऊन पिरी पिरी.
खूप आता लांबच्या प्रवासानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो आहोत लंचसाठी. या लेडीजही खूप नाचून नाचून थकल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही आता जेवणासाठी थांबलेलो आहोत.
बोला परत.
चालेल चालेल.
बोला.
चला, तुला जेवण करायचं?
हो, माझं जेवण
लिंबाचं लोणचं खातोय.
वा,
आम्ही कधी ना कधी नव दोघं जण एका ताटलीत जेवायला बसलो, जोडीने पण दोघं एका ताटलीत, ते बी एका ताटीत.
बघा, जोडीने जेवायला बसले कपल.
ते बघ तिकडे पण घे, ते दोघं जण एका ताटलीत जेवायला बसले बघा. इथं बघा किती प्रेम चालले सगळ्यांचे. हे बघ, आम्ही दोघं पण एका ताटातच बसलेलो आहे, कारण की आम्हाला पुढे खर्च खूप आहे ना, पैसे वाचवायचे.
अशा प्रकारे आमचं जेवण झालं आणि आता आम्ही चाललो आहोत उदयपूरला.
तर इथे आम्ही पोचलेलो आहोत उदयपूरमध्ये. तर आम्हाला जायचं होतं सिटी पॅलेस बघायला, पण थोडासा लेट झाला आणि सिटी पॅलेस बंद झाला. साधारण इथे सहा साडेसहा वाजले होते आणि मग तिथेच आसपास इथे छट पूजा चालू होते, तर म्हटलं चला मग आता छट पूजाच बघून येऊ. पाऊस खूप पडतोय आणि खरंच हे छट पूजेचं जे माहोल होतं ना ते फार भारी होतं. म्हणजे एवढ्या पावसाच्या एवढ्या थंडीत ज्या त्या लेडीज आहेत त्या पाण्यात उभ्या थांबलेल्या आहेत, बघून खरंच खूप म्हणजे चांगलं पण वाटलं आणि काळजी पण वाटत होती की बाबा एवढा वेळ कसं काय ते थांबू शकता. खरं तरी छट पूजा बिहारमध्ये जास्त मनवली जाते आणि जे पण काही बिहारच्या बाहेर राहतात ते लोक छट पूजा मोठ्या संख्येने साजरी करतात. जशी आपली दिवाळी तसं त्यांच्यासाठी छट पर्व असतं आणि त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा हा सण असतो. हे आहे सूर्यदेवताचा फोटो, म्हणजे सूर्याला ते अर्ध अर्पण करत असतात जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा. आणि खरंच खूप बघून छान वाटत होतं हे सगळं. जय छठी मैया. तर तिथेच आम्ही जवळच एका नीमच माता मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि त्याला रोपवेने जावं लागतं. सो आम्ही त्या वेटिंगमध्ये थांबलो आहोत रोपवेच्या.
कुठलं मंदिर आहे?
निमच.
नीमच माता मंदिर.
पावसाने गोंधळ घातला, सगळे कपडे ओले झाले.
हो ना.
मंदिराच्या थोडंसं अलीकडे आम्ही इथे उतरलेलो आहोत आणि look at the weather, wow, just wow. आणि आता आम्ही इथून चालत चालत चाललो आहोत मंदिराकडे. थंडी खूप वाजत होती तेव्हा, कारण आम्ही पूर्ण पावसाने भिजलेलो होतो. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि ही आहे नीमच माता. हिला उदयपूरची वैष्णोदेवी असं म्हटलं जातं. तर हिच्याबद्दल असं म्हटलं जातं की ही जी देवी आहे ती एका लिंबाच्या झाडातून प्रकट झालेली देवी आहे. तर हे एक सिद्ध मंदिर आहे. तर खरं तर जेव्हा मी ह्या मंदिरात आले तेव्हा मला आपल्या वणीच्या सप्तशृंगी गडाचीच आठवण आली आणि खूप थंडी असल्यामुळे तिथेच हे सगळे लोक शेकतायत मस्तपैकी. तर आम्ही दर्शन करून चाललो आहे आता खाली. हे बघा आमचे अवतार कसे झालेत. पावसाने पूर्ण भिजलेलो आहोत आणि इथे परत आम्ही रोपवेमध्ये बसलेलो आहोत खाली उतरायला.
हो, गाडीत थंडी वाजायला आता.
थंडी इथं खूप पाऊस झाला आहे अचानक.
गेलो लवकर. काकांची घे आता पहिले.
फार फार थंडी आहे.
पण
पळापळ झाली आमची.
पळापळ झाली आणि शेकलोय
तरी मी थोडं तरी मी थोडासा शेकलो तिथे.
आता थोडं बरं वाटतंय.
आणि आता लिफ्टमध्ये बसलोय, रोपवेमध्ये बसलोय आणि आता निघालोय खाली.
हा. खांब इथले सगळे चांगले आहे.
खांब चांगले आहे, स्वच्छ आहे,
लाईटी पण
वाकडे झालेले नाही आहे.
मला आवडलं इथलं काम.
हां, मला इथलं आवडलं काम.
सगळे पोलावरची लाईट ठीक आहे.
हं.
फक्त बोगद्यांमधले दोन तीन उडेल होते.
<laughs> त्यात सरळ करायचे आता.
आजच्यासाठी खूप फिरणं झालेलं आहे आणि you can see my face, खूप जास्त टायर्ड दिसतो आहे जरी मी तर स्माईल देत असले तरी. आणि असं उद्या कुठलं ठिकाण असणार आहे, याच्यापुढे आम्ही अजून कुठे जाणार आहे हे बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.